शिवसेना शिंदे गटाकडून इच्छुक असलेले अजय बोरस्ते गिरीश महाजन यांच्या भेटीसाठी भाजप कार्यालयात दाखल झाल्याची माहिती मिळतेय. भाजप कार्यालयात गिरीश महाजन यांची बैठक होतीये. या बैठकीत भाजपचे पदाधिकारी उपस्थित आहेत. शिंदे गटाचे इच्छुक उमेदवार अजय बोरस्ते देखील या बैठकीला उपस्थित आहेत. सागर गायकवाड आमचे प्रतिनिधी याबद्दल आपल्याला अधिक माहिती देतील. सागर, भाजपच्या या बैठकीत बोरस्तेंनी जाण्यामागचं कारण नेमकं काय?
नक्कीच भाजपामध्ये अजय बोरस्ते जे आहे इच्छुक उमेदवार शिंदे गटाचे ते पोहोचलेले आहेत. नक्की याच्या पाठीमागं कारण काय आहे हे अजून त्यांच्याकडून स्पष्ट केलं नसलं तरी ते गिरीश महाजन यांची भेट घेण्यासाठी आल्यामुळे राजकीय चर्चांना उधाण मिळालेलं आहे. खरं तर अजय बोरस्ते हे मुंबईमध्ये मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, त्यानंतर अनेक भाजपांच्या पदाधिकाऱ्यांची, मंत्र्यांची भेट घेतली आणि आज ते गिरीश महाजन यांची भेट घेत आहेत. त्यामुळे नेमकी त्याच्या पाठीमागचं गूढ काय हे अजून कळलेलं नाहीये. गिरीश महाजन आणि पदाधिकारी जे बीजेपीचे आहेत, ज्यात शहराध्यक्ष नाशिकचे आहेत, ग्रामीणचे काही पदाधिकारी आहेत, या सगळ्यांची मिळून जी बैठक सुरू झालेली आहे त्या बैठकीमध्ये गिरीश महाजन आणि अजय बोरस्ते यांच्यामध्ये काय चर्चा होईल हे थोड्याच वेळात आपल्याला कळणार आहे.
तर शांतिगिरी महाराजांनी नाशिकमधल्या अनेक इच्छुकांची शांती भंग केलेली आहे आणि म्हणूनच सध्या या सगळ्या भेटीगाठी सुरू असल्याचं बघायला मिळतंय. सागर, धन्यवाद या तपशिलांबद्दल.